शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. बंद घरे चोरट्यांच्या निशाण्यावर आहेत. दिवसागणिक चोरीच्या घटना उघडकीस येत आहेत. यातच एकाच दिवशी शहरात वडगाव, चिचबर्डी, वाघापूर आणि पिंपळगाव मार्गावरील जवाहरनगर येथे एका दुकानासह चार ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्यात. यामध्ये लाखोचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. शहरातील वडगाव परिसरात चौदा ते सव्वीस मेच्या दरम्यान चोरट्यांनी एका बंद घरात डल्ला मारला. यामध्ये नगदी तेवीस हजार पाचशे रुपये चोरून नेले. या प्रकरणी उदय श्रीकांत कदम राहणार वडगाव यवतमाळ यांनी अवधूतवाडी पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानंतर दुसरी घटना चिचबर्डी येथे घडली. येथील एका ऑक्सिलाइज गॅस कंपनीचे सात कॉपर पाईप अंदाजे सहा हजार पाचशे रुपयाचे अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. ही घटना सव्वीस मे रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी आकाश गोपालराव राऊत राहणार साई नगरी बालाजी पार्क यांनी यवतमाळ ग्रामीण पोलिसात तक्रार दिली. त्यावरून दोन संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच वाघापूर बायपास परिसरात बांधकाम सुरू असलेल्या एका घराचे कुलूप कोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश केला. तसेच घरातील इलेक्ट्रिक वायरचे चार एम एमचे दोन बंडल आणि वायर, दहा सिलिंग फॅन, वीस स्टीलचे नळ असा एकूण तीस हजारांचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना सव्वीस मेच्या रात्री घडली. घटनेनंतर अमोल दिलीप राठोड राहणार प्रियदर्शनी नगर वाघापूर यांनी लोहारा परिसरात लोहारा पोलिसात फिर्याद दिली.